गार्डन गार्डनात आलतो आम्ही. गार्डनात फिरणं झालं, खेळणं झालं आमच्या दादूचं, दीदीचं. अन शेजारीच दुकान आहे आईस्क्रीमचं. तर आईस्क्रीमचं दुकान पाहून त्यांना काही बरं वाटत नाही.
आईस्क्रीमचं दुकान.
हे बघा आईस्क्रीमचं दुकान. तिथून घेतले आम्ही आईस्क्रीम, मावा कुल्फी.
कुल्फी.
हम्म. अनन्याची खतम झाली, आमच्या चालू आहेत खाणं. माझी आणि माझ्या दादूची.
आणि खतम नाही झाली.
तुझी खतम नाही झाली? हे काय, दादूची खतम नाही झाली, माझी खतम नाही झाली, दीदीची खतम झाली. नाही दीदी,
मी गप्प गप्प
दीदी सांगते गप्प गप्प खाल्ली.
गप्प गप्प खाल्ली.
दादानी पण गप्प गप्प खाल्ली.
हे पाणीपुरीचा गाडा आहे. इथं पाणीपुरी भेटते. चालू चाल.
हे बघा शिल्प आंदोलन आणि हे मोठं गार्डन आणि आमचा दादा आणि दीदी. हे इथं दोन तीन गाडी बसतात पाणीपुरीचा आणि मंचुरियन आणि मोमोज. हे संत तुकाराम महाराज गार्डन. हे पाणीपुरीचा गाडा. आम्ही इथे डेली पाणीपुरी खायला येतो. <laughs> नाही, मावशी नाही दाद, ते दादा आहे. आणि इथे मोमोज.
आहे ना.